तुळजापूर तालुक्यातील मौजे शिरगापूर येथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 28 मार्च ते 3 एप्रिल या कालावधीत अखंड हरिनाम सोहळा व भागवत कथा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली असून दररोज वेगवेगळ्या महाराजांच्या प्रवचनाचा व कीर्तनाचा आस्वाद शिरगापूर व पंचक्रोशीतील भक्तवासियांनी घेतला. शिरगापूर येथे 6 वर्षांपासून अखंडितपणे हा सोहळा साजरा केला जातो. आजच्या विज्ञानाच्या युगातही आध्यात्मिक क्षेत्रातील विचारांचा वारसा जतन करण्याचे कार्य विशेष आहे. विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड यांच्या माध्यमातून मानवी मनाला एक ऊर्जा प्राप्त होते आणि समाधान मिळते. ही उदात्त भावना घेऊन 6 वर्षांपासून अखंडितपणे सद्विचारांचा जागर ज्ञानेश्वरी पारायण आणि भागवत कथांच्या माध्यमातून शिरगापूर येथे घेतला जातो. सप्ताहामध्ये गुरुवर्य हरिभक्तपरायण विकुल महाराज दिंडेगावकर, श्री संत सद्गुरू शिवरामबुवा यांचे वंशज व गादीचे 8वे उत्तराधिकारी दिंडेगाव, हरिभक्तपरायण गोविंद महाराज मुंडे, हरिभक्तपरायण संतोष महाराज, युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जांभळे, हरिभक्तपरायण जनाताई महाराज भांदरगे, हरिभक्तपरायण शंभू महाराज पंढरपूरकर, भागवताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज निवळीकर यांची कीर्तन सेवा, तर गुरुवर्य हरिभक्तपरायण आप्पासाहेब महाराज दिंडेगावकर यांच्या हस्ते कालावाटप करण्यात आला. भागवत कथेचे निरूपण हरिभक्तपरायण संतोष महाराज शास्त्री वृंदावनधाम परभणीकर यांनी केले. तमाम ग्रामस्थांच्या सहकार्याने शिरगापूर येथील अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला.
छंद नाही नामाचा, नामाचा, हा देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ओ छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. आणि काय?